शेतकरी बांधव आज संचालक मंडळाला भेटण्यासाठी आलोय आम्हाला त्यांनी न्याय द्यावा नाही तर भविष्यात आम्ही सर्व शेतकरी मंडळी इथं मार्केट कमिटीच्या गेट वरती सर्व शेतकरी भाषी घेतल्याशिवाय राहणार नाही दोनशे पस्तीस टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे थकवले तीन कोटी रुपये शेतकरी आक्रमक शेतकऱ्यांचे तीन कोटी रुपये थकवले असून बाजार समिती प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही अजूनपर्यंत सदर बाजार समिती प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने शेतकरी वर्ग आक्रमक झाले आहेत प्रशासनाच्या मासिक मीटिंग प्रसंगी बाजार समितीच्या आवारात घोषणाबाजी सुरू केली आहे याबाबत बाजार समिती प्रशासन नेमके काय भूमिका घेते याकडे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे माल विकल्यानंतर तब्बल दोन महिने बाजार समितीकडे त्या ठिकाणी आमच्याकडे आला नाही तारीख मला आमच्याकडे होती पण कोंडी तुम्ही सांगितले माझे पंचवीस कॅटॅक नोंद करून घेतली ज्या तो माल विकतो दोन चार दिवसात तुम्हाला पैसे नाही दिले आम्हाला सांगितलं आम्ही त्याची पुस्तक ताबडतोब थांबवू शकतो पैसे पण काढू शकतो ही पहिली गोष्ट झाली की जवळ दोन कोटी तीस लाख रुपये गेलाय आम्ही त्यांना या ठिकाणी बोलवलं पाच आठ त्यांना बाजार समिती पिंपळाव बसून येथे सर्व चांदवड दिंडोरी आणि निफाड तालुक्यातील असंख्य शेतकरी इथं जमलेले त्याचं कारण असं की का गुरुकृपा जी आडत आहे त्या आडतीवाल्याने तब्बल साडेचार महिन्यापासून असंख्य शेतकऱ्यांचे पैसे लावून धरलेले आणि खऱ्या अर्थानं जो नियम आहे कृषी धोरण जे आहे का कुठल्याही व्यापाऱ्यानं चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याला कॅश पेमेंट अदा केलं पाहिजे हा नियम डावलून आणि ओळकर या आडतीचे जे मालक आहे त्यांनी तब्बल साडेचार महिन्यापासून या शेतकऱ्यांना एकही रुपया दिलेला नाही म्हणजे अशा प्रचंड फसवणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची झालेली आहे आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीची जी मासिक मिटिंग आहे त्या डायरेक्टर मंडळीनं विचारण्यासाठी आलेलो आहे की आमच्या पैशाची खऱ्या अर्थानं आम्ही तुम्ही घेणार आहे का कोण घेणार आहे कारण आज जर आम्हाला या लोकांनी जर पैशाची हमी घेतली नाही तर आम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी कोणाच्या वर्षीवरती माल कृषी उत्पन्न बाजार समितीत आणवायचा आहे आपण नेहमी सांगतो तर कृषी उत्पन्न बाजार समिती पाहिजे याचं कारण असं की शेतकऱ्यांना पैशाची हमी असेल आणि जर कृषी उत्पन्न बाजार समिती जर एवढे पैसे अटकत असतील आणि कृषी उत्पन्न बाजार समिती याचं जर कुठल्याही प्रकारे जर न्यायनिवाडा करीत करत तर आम्ही शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं आज आम्ही सर्व चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांना हे घेराव घालून विचारणार आहे आमच्या पैशाची हमी तुम्ही द्यावी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे बघून हा आमचा टॉमॅटो माल तुमच्या दालनात आणलेला आहे तो विक्री केलेला आहे आणि आम्हाला एकही रुपया आजपर्यंत मिळालेला नाही याच्यासाठी जर आम्हाला आमच्या पैशाची आम्ही मिळाली नाही तर आम्ही भविष्यात तीव्र आंदोलन उभं करू आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही सर्व शेतकरी स्वस्त बसणार नाही याच्या अगोदर तुम्ही काही निवेदन दिलं तर बाजार समिती प्रशासनाला कळवलं तर प्रशासकीय जे सचिव आहे त्यांना याच्या अगोदर वारंवार दहा ते पंधरा वेळेस तक्रारी केल्या त्यांची जर तक्रारींची जर वही बघितली तर पूर्ण स्क्वायर बुक खऱ्या अर्थानं भरलेलं आहे आणि एवढे स्क्वायर बुकचे एवढ्या तक्रारी आलेल्या असताना सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीने आजपर्यंत ज्या आडती आहे त्या आडतीवरती कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही जे आजपर्यंत त्यांच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे ती पण झालेली नाही नियम असा आहे जर एखाद्या व्यापाऱ्याने चोवीस तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसे दिले नाही तर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जे बुक देतं खरेदी खरेदी बुक ते बुक खऱ्या अर्थानं थांबवलं पाहिजे परंतु कृषी उत्पन्न बाजार समिती तसं न करता आडती असतील व्यापारी असतील यांना पाठीशी घालण्याचं काम खऱ्या अर्थाने केले इथ या प्रकरणात दिसत आहे त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव आज संचालक मंडळाला भेटण्यासाठी आलो आहे आम्हाला त्यांनी न्याय द्यावा नाही तर भविष्यात आम्ही सर्व शेतकरी मंडळी इथं मार्केट कमिटीच्या गेटवरती सर्व शेतकरी फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही हा निर्वाणीचा इशारा खऱ्या अर्थानं आम्ही त्यांना देतो